आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सावली झोप लागत नसते म्हणून उठून बसते तर तिला समोर दिसतं. तर आता सारंगसुद्धा काही झोपलेला नसतो. सारंगचंसुद्धा लक्ष त्याच गोष्टीवर असतं की काही झालं तरीसुद्धा हे कॅम्पेन मी करेन, पण मला फायनान्सरसुद्धा भेटला पाहिजे. त्याच वेळेला तो टेन्शनमध्ये असताना त्याला सावली समजावते आणि सावली त्याचं टेन्शन एका झटक्यात कमी करते. तुकारामांचं उदाहरण देत ती त्याला वेगवेगळ्या पद्धतीने समजवायचा प्रयत्न करते. सावलीचं हे बोलणं सारंगला खूप जास्त आवडतं. सारंग जो असतो तो एकटक सावलीकडे पाहतो आणि सावलीला म्हणत असतो की सावली, खरंच तू ग्रेट आहेस बघ, तुझ्यामुळे ना मला सगळं काही जमतं. आता ही आयडियाची कल्पनासुद्धा मला तुझ्यामुळेच तर सापडली. सावली म्हणत असते, काय हो तुमचं. त्यानंतर आता सावलीने सारंगला सगळं काही समजवल्यानंतर सारंगला रिलॅक्स वाटू लागतो. त्यानंतर सारंग सावलीला म्हणतो की सावली, मला झोप येत नाही आहे. त्याच वेळेला सावली सारंगच्या डोक्यावरनं हात फिरवत असते. तर सारंग सावलीला म्हणत असतो की तू माझ्या डोक्याला हात लावलास ना म्हणून मला अजून एक आयडिया सुचली आहे. आणि असं बोलून तो तिला आपल्या बाजूला बसवतो. तर आता सावली म्हणत असते की हे कसं शक्य झालं? तर सारंग सांगत असतो की तू मला हात लावलास ना म्हणून हे सगळं शक्य झालं. इकडे वारीला निघालेले सावलीचे आई-बाबा आता खूप जास्त खुश असतात आणि ते स्वतः लकी समजत असतात, कारण हे सगळं काही सावलीमुळे शक्य झालेलं असतं. सावलीचे आणि त्याचसोबत आता सगळं काही व्यवस्थित होऊ दे, म्हणजेच आता जो त्यांचा मुलगा आहे सखदेव, त्याच्यासुद्धा आयुष्य व्यवस्थित होऊ दे, हे सगळं काही विठ्ठलामुळेच होतंय असं देखील आता इकडे ती बोलत असते. आणि ज्या वेळेला हे सगळं काही बोललं जात असतं तर किचनमध्ये तारा येते आणि सावलीला विचारते, काय गं सावली, तुला आईचा काही कॉल आला होता का? सावली म्हणते नाही. तर तारा सांगते, आज गाण्याचा प्रोग्राम होता पण मी आईला सरळ यासाठी नाही सांगितले. हे असं म्हटल्यानंतर तारा म्हणत असते की मी माझ्या मर्जीने हा निर्णय घेतला आहे, तू प्लीज यामध्ये काही बोलू नको. तर सावली म्हणत असते की पण असं तुम्ही का केलं? तर आता तारा काहीसुद्धा तिचं ऐकायला तयार नसते. ती म्हणत असते की माझा निर्णय झाला आहे, यामध्ये मी कोणतेही बदल करणार नाही. आणि असं बोलून ती आता तिला समजावते आणि किचनमधून निघून जाते. इकडे सारंगला तिलोत्तमा अजूनही वेळ आहे, तू समज मी काय म्हणते ते. पण सारंग तिचं ऐकायला तयार नसतो. सरळ तिला सारंग म्हणतो की आई, तू जे काही बोलतेस त्या गोष्टी मला पटत नाही आहेत, प्लीज तू समजून घे. आणि त्यानंतर मात्र सारंग म्हणत असतो की माझी ही व्याख्या ही खूप वेगळी आहे सौंदर्याची आणि तीच व्याख्या आता मी पुढे हे करणार आहे. तर तेवढ्यातच बबलू आणि त्याचसोबत सोहम तिथे आलेले असतात आणि ते इन्व्हेस्टरबद्दल सांगत असतात. तर सारंग म्हणत असतो की मीटिंग्स ठेवल्या आहेत ना, मी बोलून घेईन, तुम्ही काळजी करू नका.
आणि त्याच वेळेला तो इन्व्हेस्टरशी बोलणार असतो तर सावलीचा फोन येतो आणि सावली सारंगला विचारते की काही काम झालंय का तुमचं? तर सारंग सावलीला सांगू लागतो की चालू आहे, मीटिंग्स आहेत, काही इन्व्हेस्टर्स आलेले असतात. एक एक करून सारंग सगळ्यांना त्याचं कॅम्पेनबद्दलचं महत्त्व समजावून सांगतो. पण कोणतेही आता जे काही कंपनीमधले लोक असतात ते आता ॲक्सेप्ट करायला कॅम्पेन तयारच नसतात आणि ते सर्व म्हणतात की आम्ही फायनान्स नाही देऊ शकत. आता नाराज झालेले सारंग, सोहम आणि बबलू हे पुन्हा घरी जायला निघालेले असतात. पण त्याच वेळेला सोहम हा सारंगला समजावतो आणि म्हणत असतो की तू काळजी करू नकोस, ही जर आयडिया आपल्याला सावली वहिनीने दिली आहे ना तर यातून बाहेर पडण्याचं कामसुद्धा सावली वहिनीमुळेच होणार आहे, यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे, असं देखील आता सारंगला तो म्हणत असतो. आणि त्याने सावलीचा फोटो समोर ठेवलेला असतो. सावलीचा फोटो जेव्हा तो समोर सारंगच्या ठेवतो तेव्हा सारंगला सुद्धा आता बरं वाटत असतं आणि तो सावलीचा फोटो पाहत असतो. घरी आता फक्त बबलू आणि सोहम आलेले असतात आणि सावलीला म्हणतात की अजून फायनान्सर भेटला नाही आहे म्हणून सारंगला खूप जास्त टेन्शन आलं आहे, तो या सगळ्याच्या शोधात आहे, कधी एकदा होतंय काम बघूया असं म्हणून तो सावलीला सांगत असतो. तर सावली आता विठुरायाकडे हात जोडते आणि लवकरात लवकर सारंग सरांचं हे काम व्हायला हवं असं म्हणत असते. तर इकडे मात्र आता जगन्नाथने सारंगला भेटायला बोलवलेलं असतं. तर जगन्नाथ सारंगला सांगत असतो की तू जे काही कॅम्पेन ठेवलं आहेस ते मला खरंच आवडलं आहे, तुझी कल्पनासुद्धा आवडली आणि तीच कल्पना मी माझ्या काही फायनान्सरला सांगितली तर ते यामध्ये फायनान्स करायला रेडी आहेत, त्याचसाठी मी तुला इथे बोलवलं आहे, तू एक काम कर, तू त्यांच्याशी बोलून घे असं बोलून त्याला फोन लावूनसुद्धा दिला जातो. त्याच वेळेला आता तो फोनवर बोलत असतो. ज्या वेळेला तो फोनवर बोलत असतो ना त्यावेळेला ते कंपनीतले जे लोक असतात ते म्हणत असतात की आम्ही तुमच्या कंपनीला फायनान्स करायला रेडी आहोत. तर हे सगळं बोलल्यानंतर आता मात्र सारंगसुद्धा खूप जास्त खुश होतो. सारंगला फायनान्सर मिळतो, त्यामुळे आता सारंग विचार करतो की चला आपलं काम तर झालं. आणि त्यानंतर तो खरं तर जगन्नाथचे आभार मानतो आणि जगन्नाथला म्हणत असतो की आज तुमच्यामुळे हे काम झालेलं आहे. तर जगन्नाथ सांगू लागतो की मी माझ्या मुलीसाठी इतकं तर करूच शकतो. आणि त्यानंतर आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं की सारंग हा खूप खुश असतो. तर जगन्नाथ त्याला ऑल the best म्हणतात आणि नक्कीच जावई बापू तुम्ही खूप छान काम करणार आहेत असं बोलून त्याला ऑल the best बोलतात. इकडे सारंग घरी आलेला असतो. सावली टेन्शनमध्ये असते. सारंगला विचारते काय झालं आहे?
त्याच वेळेला सारंग सांगू लागतो की आपलं काम झालं आहे, आपल्याला फायनान्सर मिळाला आहे. ही गोष्ट जेव्हा आता तिला कळते तेव्हा ती लगेच आता त्याला मिठी मारते आणि हे सगळं काही दोघंही बघतात तेव्हा लगेच तोंड लपवू लागतात. त्याच वेळेला ते म्हणत असतात की आपली टॅगलाईन काय असेल, तर त्याबद्दलची माहितीसुद्धा मला दे. सारंग म्हणतो की सगळं काही आता इंटरनेटवर आपल्याला टाकायचं आहे, आता आपल्याला हे कॅम्पेन खूप धुमधडाक्यात लॉन्च करायचं आहे, त्यामुळे काळजी करू नका, हळूहळू आपण सगळं काही व्यवस्थित करू, असं देखील तो त्यांना बोलतो आणि त्यांना तिकडनं जायला सांगतो. तर इकडे मात्र सावली ही सारंगवर भलतीच खुश झालेली असते आणि सारंगलासुद्धा सावलीचा अभिमान वाटत असतो, कारण तिच्यामुळेच त्याला एवढी सगळी आयडिया मिळालेली असते. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.